जनतेच्या मनावर राज्य करणारे खरे लोकनेते, अमगाव देवरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री संजय भाऊ पुराम साहेब, आपल्या वाढदिवसानिमित्त आपणांस हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. संघर्षातून यशाकडे, सामान्यांच्या हक्कासाठी अखंड लढणारा नेता, जनतेचा आवाज, शेतकऱ्यांचा खरा मित्र आणि तरुणांचा आदर्श. आपल्या कार्यातून सर्वसामान्यांचे जीवन उजळवणाऱ्या या प्रेरणादायी नेतृत्वाला आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनंत शुभेच्छा, अपार स्नेह आणि आदरपूर्वक सलाम. वाढदिवसानिमित्त लोककल्याणकारी उपक्रम, आरोग्य शिबिरे आणि विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन ही केवळ वाढदिवसाची नाही, तर जनसेवेच्या नवनवीन वाटचालीचीही सुरुवात आहे. अनिल कुमार बिसेन, उपसभापती, पंचायत समिती देवरी, सौ. अंजुताई बिसेन, सरपंच, ग्रामपंचायत वडेगाव यांच्यातर्फे माननीय आमदार संजय भाऊंना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जगायचं असेल तर संजय भाऊंसारखं.